मित्रांनो नमस्कार घटस्फोट झाल्यानंतर पोटगी म्हणजे अॅल्युमिनियम मिळते म्हणजे नेमकं काय होतं पोटगी म्हणजे नेमकं काय का ती कुणाला मिळते आणि किती मिळते त्याचबरोबर पुरुषालाही पोटगी मिळू शकते का पुरुष जर बेरोजगार असेल तर काय करायचं याच सर्व प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अनुभवी वकील ऍडव्होकेट अनिकेत चव्हाण सर सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना सांगा की पोटगी म्हणजे नेमकं काय का तर पोटगी म्हणजे आपण हिंदू कायद्यानुसार किंवा हिंदू धर्मानुसार लग्न हे कुठला करार न समजतं तर नवऱ्याची बायको ही जबाबदारी म्हणून जर बायको नवऱ्यापासनं जरा विभक्त राहत असेल काही का कारण असत तर तिचा जो उदरनिर्वाहासाठी जो खर्च आहे त्याला आपण पोटगी म्हणू शकतो किंवा तिचा म्हणजे जो तिला खर्च नवरा सांभाळत नाही म्हणून जो काय अन्न छत्र निवारा ह्याचा काय जो काय खर्च असेल त्याला आपण पोटगी असं म्हणतो आता सर हे तुम्ही सांगितलं की पोटगी म्हणजे नेमकं काय परंतु ही पोटगी कुठल्या कायद्यानुसार दिली जाते पोटगी मागण्यासाठी पहिले व्यक्ती कोण आहे आणि त्यानुसार कायदे ठरतात जसं की आपण बायकोसाठी हिंदू मॅरेज ऍक्ट जर ती हिंदू असेल तर हिंदू मॅरेज ऍक्ट खाली ती पोटगी मागू शकते त्याचप्रमाणे जर काही घरेलू हिंशी प्रकार झाला असेल तर प्रोटेक्शन ऑफ वुमन फ्रॉम डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट याखाली पण तिला पोटगी मागण्याची तरतूद आहे त्याचप्रमाणे एकशे पंचवीस सीआरपीसी जो जुना होता फौजदारी तिला मागता येते इव्हन डिव्होर्स्ड वाईफला पोडगी मागता येते तसंच जर मुलं असतील तर त्यांना देखील हिंदू मॅरेज ऍक्ट खाली मेंटेनन्स मागता येतो किंवा गार्डन्स अँड वॉर्ड्स ऍक्ट खाली पण त्या तरतुदीची म्हणजे तरतूद आहे की ते पोटगी वडिलांकडनं घेऊ शकतात त्याचप्रमाणे एकशे पंचवीसमध्ये मध्ये मतारे आई वडील असतील तर त्यांना देखील म्हणजे म्हणजे त्यांना आहे डिपेंड मागण्याचा अधिकार आहे आता जसं या पोटग्या हिंदू मॅरेज ऍक्ट नुसार दिल्या जातात तसं मुस्लिम पारसी असतील ख्रिश्चन असतील यांच्यासाठी काही वेगळे कायदे आहेत का किंवा याच कायद्याप्रमाणे त्यांना जावं लागतं का आता जे वे इतर धर्म आहेत हिंदू सोडून म्हणजे हिंदू मध्ये पहिलं कोण येतं तर हिंदू मध्ये सीख बुद्ध जैन हे सगळे हिंदूच्या व्याख्येमध्ये त्यात हिंदू मॅरेज नुसार कव्हर होतात राहिलं मुसलमानांचं तर त्यांना अ म्हणजे पिरियड ऑफ इद्दत पर्यंत त्यांना ही पोटगीची तरतूद त्यांच्या पर्सनल लॉ मध्ये केलेली आहे त्याचप्रमाणे ख्रिश्चनांसाठी इंडियन मॅरेज ऍक्ट किंवा ख्रिश्चन मॅरेज ऍक्ट हे दोन्ही उपलब्ध आहेत त्यामुळं त्या त्या धर्माचं त्यांच्या त्यांच्या पर्सनल लॉजनी भारतीय संविधानाने जे आपले पर्सनल तुमच्या ज्या आहेत प्रोटेक्ट केलेले आहेत आर्टिकल ट्वेंटी फायव खाली त्यानुसार प्रत्येक धर्म आपल्या पर्सनल लॉ प्रमाणे त्यांनी तरतुदी बनवून ठेवलेल्या आहेत आता ही पोटगी नेमकी मिळते कुणाला हो फक्त बायकोलाच पोटगी मिळते का नवऱ्याला देखील पोटगी पोटगी मिळू शकते मग अशी आपण चर्चा केल्याप्रमाणे मग त्यात आई वडील येऊ शकतात तुमचे वयोवृद्ध आई वडील असतील मायनर चिल्ड्रन असतील किंवा वाईफ असेल मग ती वाईफ कोण तर डिवोर्स्ड वाईफ पण येते आणि आत्ता जी आहे ती वाईफ पण येते ह्याच सोबत सध्या डोमेस्टिक व्हायलन्स जे पॅरामीटर्स जे डेव्हलप झालेत सुप्रीम कोर्टचे त्यामध्ये म्हणजे तुमची जी रखेल असे असं म्हणतो आपण हु इज लिव्हिंग इफ शी इज अ वाईफ म्हणजे जणू काही ते जे नाते ती बायको सारखीच तुमच्यासोबत राहत असेल तर तिला पण पोडगी मिळते राहिलं प्र नवऱ्याचा प्रश्न तर हिंदू नुसार वगैरे जर तो फिजिकली चॅलेंज वगैरे असत तर तो पण पोडगी मागू शकतो त्या केसेसमध्ये एक्सेप्शनल केसेसमध्ये आता काही केसमध्ये असं असतं की पहिली बायको असताना सुद्धा काही वेळेला आता तुम्ही उल्लेख केला की रखेल असेल तर तिलाही पोटगीचा अधिकार आहे पण जर अशी कंडिशन असेल की बायको सुद्धा आहे आणि बाहेर त्याचं एक्स्ट्रा मॅरिटल किंवा लिव्ह मध्ये तो राहत असेल तर अशा वेळी तिला पोटगीचा अधिकार आहे का कसं आहे पहिलं तर जे कायदा रेकग्नाईज करत होते आत्तापर्यंत हे जसा समाज बदलतो त्याप्रमाणे कायदा बदलत, बदलत जातो तर आतापर्यंत पहि पहिलं रि लिगल रेकग्निशन आपण म्हणतो तर फक्त बायकोलाच पोटगीचा अधिकार प्राप्त होतो पण आता बरेच ज्युडिशियल प्रोनाऊन्समेंट जे आलेत ज्याला आपण लिगल डेव्हलपमेंट असं म्हणतो त्यामध्ये बऱ्याच जजमेंट मध्ये जी तुमची कनक्युबाईन किंवा एक्स्ट्रा मेरिजल अफेअर आहे पण त्या अफेअर कसलं कसं असलं पाहिजे तर ते जणू काय नवऱ्या बायको म्हणूनच राहत होते या व्याख्येत आली तरच तिला पोडगी मागता येईल नाहीतर तिचं स्टेटस हे लिगल होणारच नाही जोपर्यंत पहिली बायको हयात आहे तोपर्यंत आता ही पोडगीची जी, जी प्रोसिजर आहे याच्यामध्ये समजा आपण घटस्फोटाचा दावा झाला त्यावेळेला कोर्ट डिसाइड करतं की कोर्टगी नेमकं किती द्यायची किंवा काय तर हे जे ठरवत असताना या सगळ्या गोष्टी विचारात घेत असताना नेमक्या कुठल्या गोष्टींवरती ने कोर्टाचा भर असतो आणि कुठले घटक कोर्ट लक्षात घेत आणि त्या पद्धतीने निकाल देतं पहिले त्यामध्ये दे दोन प्रकार समजून घेतले पाहिजेत कोर्ट एक तर तुम्हाला टेम्पररी किंवा आपण म्हणतो इंटरिम मेंटेनन्स देऊ शकतो जे की केस सुरू झाल्यापासून केस संपुष्टात येऊपर्यंत त्या कालावधीसाठी दिलं जातं आणि दुसरं असतं परमनंट एलिमनी म्हणजे कायमस्वरूपी पोडगी बरोबर हे दोन प्रकार पोडगीचे तर दोन्हीमध्ये फॅक्टर्स काय बघतो कोर्ट तर सर्वात पहिलं तुमच्या नवऱ्याचं उत्पन्न किती म्हणजे थोडक्यात जो पोडगी मागतोय त्याच्या अपोजिट जो स्पाऊस आहे त्याचं उत्पन्न किती त्या उत्पन्नामधून उत्पन त्याच्यावर जबाबदारी येते हाऊ व्हॉट इज हिज लायबिलिटी म्हणजे त्याला त्यातनं त्याच्या आई वडिलांना पोसायचंय त्याला त्यातनं त्याचं कुठलं लोन पे करायचंय या ज्या जा जबाबदाऱ्या वजा केला जातो म्हणजे जस्ट एका व्यक्तीने अमुक अमुक पोडगी मागितली म्हणून कोर्ट स्ट्रेट आले ते देत नाही तर जो पोडगी मागतोय त्याला पण स्वतःच उत्पन्नाचं साधन काय किंवा त्याचं उत्पन्न किती आणि त्याच्या गरजा काय काय हे मेहरबान कोर्टासमोर ठेवावं लागतं ज्याला तो पोडगी मागतोय त्याचं पण उत्पन्नाचे साधन त्याचं उत्पन्नाचे जे सोर्सेस आहेत ते द्यावं लागतात लायबिलिटी बघतो कोर्ट आणि मग त्यानुसार ऍसेट्स किती लायबिलिटी किती याप्रमाणे त्याचं प्रमाण ठरवलं जात आता काही केसमध्ये असं होतं की नवरा बेरोजगार असतो तर त्या केसमध्ये नेमकं काय घडतं की नवरा बेरोजगार आहे म्हणून तो पोटगी त्याला लायबल आहे का हे बघा लक्षात घ्या लग्न आपण शेवटी एक जबाबदारी स्वीकारण्याची जर तुमची ताकद असेल त्या वयात आपण लावलं जात शक्यतो मग असं शक्यतो होत नाही की एखादी व्यक्ती काहीच करत नाही हा ही कंडिशन येऊ शकते की लग्नाच्या वेळेस त्याला एक जॉब होता रिसेशन किंवा काही कारण असतो त्याचा तो जॉब गेला आहे पण ह्यात सुद्धा जर त्याचं कायदेशीर कर्तव्य मानलं गेलं की वाईफला आणि मायनर चिल्ड्रन्सला सांभाळणं किंवा जरी तुमचे चिल्ड्रन अबाव एटीन इयर्स असतील किंवा लिगली मात्र फिजिकली हँडिकॅप आहे किंवा अनमॅरिड डॉटर असेल जी मेंटली और फिजिकली चॅलेंज असेल किंवा संपल तर ह्या वेळेस त्यांना सांभाळणं ही जबाबदारी आहे आता काही केसेसमध्ये आपण बघतो की नवऱ्याचा जो इन्कम सोर्स आहे तो लपवला जातो कोर्टापासून कित्येकदा अशा केसेस घडतात आणि मी पूर्णपणे बेरोजगार आहे मला कुठल्याही उत्पन्नाचं साधन नाही असं सर्व स्थिती समोर मांडली जाते तर अशा वेळेला नेमकं काय होतं आणि ती जी समोरची महिला आहे जी पीडित आहे ती पुढगी घेण्यासाठी लायबल ठरू शकते का सर्वप्रथम ही जी अडचण होती की नवरा दरवेळेस त्याचं उत्पन्न लपवतोय त्याचा बिझनेसमध्ये किती त्याचा नफा होतोय वगैरे हे लपवलं जातो त्यासाठीच मध्यंतरीच्या काळात माननीय सर्वोच्च न्यायालयाने गाईडलाईन दिली की जर तुम्ही पुढगी अर्ज करत असाल तर तुम्ही त्यामध्ये सामनेवाला असाल तर तुम्हाला एक अॅसेट आणि लायबिलिटीचं एक ऍफिडेव्हिट द्यावं लागतं ज्यामध्ये तुमचं उत्पन्न किती आणि तुमच्या जबाबदाऱ्या किती हे तुम्हाला डिटेल्समध्ये लिहावं लागतं आणि तुम्ही जर त्या लायबिलिटी म्हणजे त्या ऍफिडेव्हिटवर खोटं बोलत असाल तर तो एक कायदेशीर गुन्हाच मानला जाईल म्हणजे गिविंग फॉल्स एव्हिडन्सची केस त्या ह्याच्यामध्ये दाखल होऊ शकते आणि जर दुसऱ्या पार्टीला ह्यामध्ये पूर्ण संधी की ते वेगवेगळ्या मार्गाने त्यांना जर माहिती आहे स्वतःचा जो नवरा किंवा बायको अमुक ठिकाणी आहे तर ते त्याचे पुरावे मेहरबान कोर्टासमोर आणू शकतात मग त्याची पे स्लिपच्या फॉर्ममध्ये असेल आरटीआयचा अर्ज करून काय असेल किंवा व्हॉट एव्हर तो तिथं त्या केस टू केसचा भाग आहे आता सगळ्यात बेसिक प्रश्न तुम्हाला विचारतो की पोटगीची मागणी ही कधी करता येते घटस्फोटानंतर की घटस्फोटाच्या आधी घटस्फोटाच्या आधी पण पोटगी मागता येते मग कशी मी तुम्हाला सांगितलं इंटरिम मेंटेनन्स ज्याची तरतूद सगळ्या म्हणजे हिंदू मॅरेज ऍक्ट चोवीस मध्ये केलेली आहे इंटिरियमेंट मग हा कशासाठी दिला जातो तर अजून तुमचा डिवोर्स होण्यासाठी किंवा नांदालयाचा अर्ज म्हणजे निकाली लागण्यासाठी बराच कालावधी हा जाणार आहे वे, मग वेळेमध्ये तिचा जो उदरनिर्वाह आहे त्या व्यक्तीचा म्हणजे तिचा अन्न वस्त्र निवारा ज्या काही बेसिक नीड्स आपण म्हणतो त्याचा शिवाय कायदेशीर म्हणजे जो तो केस चालवायचा खर्च आहे वकिलाचा त्याच्यासाठी म्हणजे ती नेसेसिटी जी आहे तिची आणि तिला जे सपोर्ट करण्यासाठी वकिलाची फी वगैरे आहे यासाठी तुम्हाला डिवोर्स होयच्या आधी घटस्फोट हो आधी पण इंटरिम पोटगीची तरतूद आहे आणि त्याचप्रमाणे डिवोर्स झाल्यानंतर तिच्या भविष्यासाठी खर्च मागू शकतो उदरनिर्वाहासाठी भविष्यात आता तुम्ही सांगितलं की दोन्ही पद्धतीने आपल्याला पोटगी घेता येते परंतु पोटगीची काय ठराविक रक्कम आहे मग त्याच्यामध्ये बाबा काही मंथली हप्ते असतील किंवा वार्षिक एक रकमी काय पोटगी असेल तर नेमका कशा पद्धतीनं त्याचं गणित असतं की बाबा वार्षिक घ्यायची की मासिक घ्यायची आणि कुठल्या स्टेजमध्ये कोट असं ऑर्डर करतं की बाबा तुम्ही मासिक पोटगी द्या किंवा वार्षिक एक रकमी पोटगी द्या किंवा एकदा सगळी रक्कम भरा आणि सगळ्या गोष्टी संपवून टाका बघा पोटगी किती द्यायची म्हणजे क्वांटम आपण जे म्हणतो की किती प्रमाणात पोडगी द्यावी हे कोट ठरवतो जेव्हा इंटरिम पोटगीचा आपण म्हणतो म्हणजे जी तात्पुरता स्वरूपाची असते त्या त्या साठी आपण ती महिना महिना टू दिली जाते कोर्ट मार्फत पण जी परमनंट एलिमिनी म्हणतो जेव्हा आपण डिवोर्ससाठी ती जर महिलेने अर्ज केला तर कोर्ट महिन्यासाठी पण ग्रँट करू शकतो किंवा जर म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये डिवोर्स होत असेल आपण तेरा बी खाली जे म्हणतो नवरा बायकोमध्ये तर ते स्वतःच्या समजुतीनुसार असं ठरवून घेऊ शकतात की एक रकम तुम्हाला एवढी एवढी रक्कम दे आणि दोघांनाही परत कोर्टा कचेरीचा त्रास नाही किंवा मग मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे महिना टू महिना त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची दोन्ही ते त्या जोडप्यावर अवलंबून हो आहे जर जोडप्यांमध्ये एकत्र संमतीने ठरत काही नसेल तर मग मेहरबान कोर्ट त्यामध्ये पर्सनली इंटरव्ह्यू करून ऑर्डर करेल आता काही केसेस मध्ये असं आहे की महिला एक रकमी रक्कम द्या अशी मागणी करतात तर अशी एक रकमी पोटगी घेऊन त्यांना किंवा त्याची मागणी करता येते का किंवा एक रकमी पोटगी महिला मागू शकतात का बघा जो तुमचा प्रश्न आहे हा केस टू केस डिफरंट सगळ्या गोष्टींचा आपण म्हणतो सूम करताय तर पैशाचं येत नाही बायको मागते म्हणून तिला द्यावंच असा कुठं काय आधुनिकीत कुठेही नियम किंवा काही कायदा नाही हा त्याला जर देणं शक्य असेल दोघांना पुढे कोर्टाची किरकिर नको असेल दोघांना शांतपणे सहमतीने जर ही गोष्ट होत असेल तर अतिउत्तम पण असं तुम्ही त्या नवऱ्याला बायंडिंग फोर्स करू शकत नाही मला एवढे देच म्हणून म्हणून येस ते क्वांटम शेवटी कोर्ट ठरवल ते त्याच्या परिस्थितीनुसार ठरवल त्याच्या उत्पन्नानुसार ठरवल ती त्याच्या सोबत राहत असताना जी मध्ये राहत होती हा एक इम्पॉर्टंट एलिमेंट त्यामध्ये कन्सिडर केला जातो कोर्ट पोटगी संदर्भातले आता तुम्ही मग अशी सांगितलं की गाईडलाईन सुप्रीम कोर्टाच्या आहेत तसंच सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांनी असे काही विशेष सवलती दिल्या आहेत का किंवा अशा काही वेगळ्या गाईडलाइन्स दिल्या आहेत का जी जे की समोरच्या व्यक्तीवरती त्या बाइंडिंग असायलाच पाहिजेत समोरच्या व्यक्तीपेक्षा मध्यंतरी काळात असं झालेलं पुडगे अर्ज जो की कायद्यात तरतूद लिहून ठेवली साठ दिवसामध्ये निकाल लागला पाहिजे पण पुढगे अर्ज बऱ्याच दिवस निकाली लागत नव्हते जर ज्या व्यक्तीला उदरनिर्वाहाचं काही साधन नाहीये ती कोर्टात येऊन लढणं ही तिच्याकडनं तुम्ही खूप मोठी अपेक्षा ठेवताय त्यामुळे त्यामुळं मध्ये राजेश वर्षे स्नेहा एक सुप्रीम कोर्टचं खूप चांगलं लँडमार्क जजमेंट आले त्यामध्ये त्यांनी अगदी प्रत्येक पोडगी रिलेटेड गोष्ट डिस्कस केली की तुम्हाला पोडगीचं क्वांटम ठरवून दिले कुठल्या केसेसमध्ये तुम्हाला पोडगी मागता येते कुठं मागता येत नाही कुठल्या कायद्या खाली येते परत कोर्टाने फॅक्टर्स काय काय ठेवायचे पोडगी मागताना मग ती कधीपासून द्यायची अर्ज करताना द्यायची का आदेशापासून ती द्यायची किंवा एखाद्या माणसाने जर पुडगीच्या लायबिलिटी खोट दाखल केलं असेल तर त्याचे परिणाम काय अशा बऱ्याच महत्वाच्या घडामोडी डिस्कस केल्या त्याच सोबत पुढगी लायबिलिटीचं अॅफिडेव्हिट देणं बंधनकारक दोन्ही पार्टींवर केलेलं आहे सी आर पी एकशे पंचवीस कलमानुसार आपण आजी आजोबा असतील आपलं म्हातारे आई वडील असतील किंवा बायको असेल किंवा जे कोण डिपेंडेंट व्यक्ती असतील तर त्यांना पोटगी मागण्याचा अधिकार आहे परंतु मुलं आणि मुली असतील तर त्यांना पोटगी मागण्याचा अधिकार आहे का आणि त्यासाठी काही वेगळा अर्ज करायला लागतो का बघा सीआरपीसी मध्ये तर आहेच शिवाय हिंदू मॅरेज ऍक्ट मध्ये पण आहे आणि गार्डियन्स अँड वॉर्ड खाली पण जर मुलं अठरा वर्षाच्या खाली असतील तर त्यांना लिगली त्यांना म्हणजे मेंटेनन्स मागू शकतातच पण जेव्हा मुलं अठरा वर्षाच्या पेक्षा जास्त मेजॉरिटी अटेंड करतील त्यावेळेस समजा ते फिजिकली चॅलेंज असतील मेंटली चॅलेंज असतील किंवा अनमेरिड डॉटर असेल अनमेरिड डॉटर अँड शीज मेंटली चॅलेंज तर फक्त त्याच मुलांना ती पोडकी मागता येईल त्यासाठी वेगळा अर्ज करायला लागतो का नाही त्यात जे सीआरपीसी मध्ये ज्या तरतुदी बायकोला म्हणजे पोडगी मागण्यासाठी लागू होतात किंवा आई वडिलांना होतात त्याच तरतुदी इथं पण लागू आहेत जर एखाद्या व्यक्तीनं पोटगी देण्यासाठी नकार दिला तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होऊ शकते का आता प्रत्येक कायद्या खाली त्यात वेगळ्या वेगळ्या तरतुदी दिलेल्या आहेत जसं की डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टमध्ये त्यांची पहिलं डिस्ट्रेस वॉरंट वगैरे हो काढणं अशा काही प्रकार केलेले जातात चारशे एकवीस सीआरपीची खाली वसुली केली जाते किंवा आपण हिंदू मॅरेज ऍक्ट खाली बघतो तर त्यामध्ये तुम्हाला रिकव्हरी म्हणजे दरखास्त दाखल करता येते वसुलीसाठी किंवा आता म्हणजे असं पण आहे की तुम्ही जर कोडगी भरली नाही जर तुम्ही ऍप्लिकंट असाल तर तुमचा पुरावा वाचण्यात येत नाही किंवा तुमचा राईट जो आहे म्हणजे इव्हीडन्स डिस्कार्ड करण्यात येतो थोडक्यात जर तुम्ही को का, ती कोर्टाची इंटरिम ऑर्डर फॉलो नाही केली तर आता काही वेळ केसेसमध्ये असं होतं की पोटगीसाठी म्हणून फसवलं जातं किंवा पोटगीच्या जे कलम आहेत कायदा दिलेला आहे त्याचा काय काही वेळेला गैरवापर केला जातो तर अशा वेळेला मी पती काय करू शकतो किंवा जो पीडित व्यक्ती आहे तो काय करू शकतो किंवा त्याचे अधिकार काय कायद्याचा जर दुरुपयोग होत असेल म्हणजे एखादा कायदा चुकीचा ठरत नाही तर आपण त्यामध्ये त्याचा जो गैरफायदा तर केला म्हणजे एखादी महिला काय करते किंवा एखादा पुरुष त्याच्याकडे उत्पन्न नाही आणि तो लपवतोय किंवा एखादी महिला ती काही पण जिला वाटेल ती म्हणाली ती रक्कम मागते तर कोणीतरी मागून ही पुडगीची क्वांटम किंवा रक्कम ठरत नाही तर मेहरबान कोर्टाला तुम्ही तुम्हाला जर बोडगीचा अर्ज तुम्ही केला असेल तर तुमच्या गरजा दाखवल्या पाहिजेत बरोबर आहे पुढच्या माणसाचं उत्पन्न दाखवलं पाहिजे आणि ज्याला पोडगी मागितली जाते त्यांनी पण आपले जे काही दायित्व आहेत म्हणजे त्यांच्या आई वडिलांचा खर्च असेल समजा मुलं त्याकडे असतील त्यांचा खर्च असेल हे प्रामाणिकपणे मेहरबान कोर्टाला दाखवलं गेलं पाहिजे आणि तिथं कोर्ट चूक बरोबर ठरवायला किंवा कोण एखाद म्हणजे कोर्टाची दिशाभूल करण्याचं काम करत असत तर त्यात कोर्ट स्वतः गांभीर्याने लक्ष देत काही घटस्फोटाच्या केसेस अशा होतात की पती हा परदेशात काम करत असतो तो इकडे येतच नाही परंतु पोटगी तर हवे असते तर अशा वेळेला कायदेशीर पर्याय काय आहेत त्या पतीकडनं पोटगी मिळण्यासाठी अशा काय कायदेशीर आहेत का मग अशी मी सांगितलं तसं जी तुम्हाला पोटगीची रक्कम झालेली आहे त्यासाठी तुम्ही वसुलीसाठी आपण दरखास्त दाखल करू शकतो त्या दरखास्तीमध्ये अटॅचिंग ही सॅलरी वगैरे असे बरेच म्हणजे केस टू केस ते डिफर होते बऱ्याच गोष्टी आहेत आता पोटगी ज्या वेळेला अदा झाली त्यावेळेला आर्थिक परिस्थिती समजा पतीची मजबूत नव्हती त्यानंतर त्याची आर्थिक परिस्थिती बदलली तर पोटगीच्या माया कमी जास्त होऊ शकतात का की एकदा ठरल्यानंतर ती फिक्स अमाऊंट ती तेवढीच द्यावी लागते अगदी बरोबर आहे की जर एखादं जे फॅक्टर्स तुम्हाला पहिली पोटगी अर्ज ठरवताना डे दे, म्हणजे कोर्टने घरा धरले होते आता त्या ज्या फॅक्टर्सवर कोर्ट अवलंबून होतो ते बदललेत थोडक्यात नवऱ्याचा पगारवाढ झाली तर नवऱ्याची पगारवाढ झाली म्हणून तुम्ही चेंज इन सरकमटेन्स दाखवून की आता त्यातनं मला बाबा आधी जे कोर्टाने निर्णय दिला होता तो त्याच्या आधीच्या सॅल सेले सॅलरीवर दिला होता किंवा मग तुमच्याकडे मुलं आहेत म्हणजे आई मुली आईकडं आणि त्या मुलांचा आता बारावीत वगैरे जाणार आहे त्यांच्या जा शिक्षणाची फी वाढणार आहे तर त्यासाठी पण चेंज इन दोन्ही बाजूने असू शकतो त्यासाठी पण वाढीव पोडगीचा आपल्याला मेहरबान कोर्टात अर्ज करता येईल दिवस झाला पोडगीची रक्कम आता झाली आता ही ही जी पत्नी आहे ती दुसऱ्या बरोबर विवाह करते तर अशा वेळेला ही पोटगी थांबते का लक्षात घ्या तुम्ही डिवोर्स मध्ये जर वन टाईम सेटलमेंट आपण म्हणतो किंवा एक हाती रक्कम दिली असेल तर त्यात काही फारसा फरक पडणारच नाही कारण ती पोटगीची रक्कम ऑलरेडी स्वीकारून बसलेली आहे पण जर तुमचा मेहरमान कोर्टाने दर महिन्यात ते महिना तुम्हाला पोडगी देण्याचा आदेश दिला आहे मग त्या टाइम मध्ये त्यांचं रिमॅरेज झालं बायकोचं वगैरे तर मात्र आता ती आपली जबाबदारी राहिली नाही फ्रॉम द डेट ऑफ मॅरेज तिथून आप पुढं आपल्याला जबाबदारी त्याची नाही आपल्याला पोडगी द्यावी लागत नाही म्हणजे नवऱ्याला पोडगी संबंधी महिलांना आणि पुरुषांना कुठल्या महत्वाच्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि कुठल्या महत्वाच्या गोष्टी त्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजेत की बाबा ते त्यांच्यावरती मॅन्डेटरी आहे बायंडिंग आहे म्हणून ते केलीच पाहिजे बघा पुडगीचा अर्ज करताना पहिली गोष्ट ही लक्षात ठेवली पाहिजे पोडगी ही काय नवऱ्याला शिक्षा किंवा ज्याच्याकडनं पोडगी मागितली ह्याला शिक्षा स्वरूपात न बघता कोट दुसऱ्याची गरज म्हणून ते पैसे आदाय करायचे हे तत्व सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मग उगच तुम्ही काहीतरी फक्त पुढच्या माणसाला मेंटल टॉर्चर करायचं म्हणून जर अधिक पैसे मागत असाल तर तो विषय फार वेगळीकडे जातो त्याला म्हणजे ते लुबाडणं किंवा एक्सटॉर्शनकडं अननिस्त्री जातं त्याने अजून संबंध बिघडतात त्यामुळं आपल्याला ज्याची गरज आहे तुमच्या दोघांमध्ये नवऱ्यान बायको घटकांमध्ये दोघं पटलं नाही म्हणून तुमचं जे काय ऍक्च्युअल गरज आहे ते तुम्ही माग मागणी केली पाहिजे तसंच काही नवऱ्यांच्या मनात अशी समजूत आहे की मी नोकरी सड दि, सोडून देईल आता मला नोकरी नाही असं दाखवलं तर मला पुढगी द्यावी लागणार नाही तर असं काही नाहीये सध्या तुम्हाला ज्यावेळेस तुमचं लग्न झालं तेव्हाच तुमची पे स्लिप दाखल करावी लागते किंवा आयटीआर रिटर्न बँकेचे स्टेटमेंट ज्यावेळेस डिवोर्स होतो म्हणजे तुमचा अर्ज आहे पण स्टेटमेंट दाखल केले दाखल करावे लागतात त्यामुळं ती आता जुनी पद्धत झाली तर मेहरबान कोर्टासमोर सडळ हाताने गेला तर तुमच्या पक्षात व्यवस्थित तुमच्यावर अन्याय होणार नाही याची खात्री आहे प्रकरण लवकर लगर निकाली यासाठी तुम्ही काय सल्ला द्या लक्षात घ्या की जेव्हा आपण कोर्टाचं कामकाज बघत असतो म्हणजे बरेच गोष्टी की नवरा बायको दोघं हजर राहिले पाहिजेत दोघांचे वकील हजरच राहिले पाहिजे मेहरबान सर्वोच्च न्यायालयाने आणि कायद्यात ऑलरेडी साठ दिवसात त्यात पुढगेचा अर्ज निकाली व्हावा ही तरतूद लिहिलेली आहे आणि त्याप्रमाणे ते सगळी प्रयत्नशील आहेत की सगळेच त्या रीतीने काम करतात पण सध्या ओव्हरबर्डन आपल्या ज्युडिशियल सिस्टीमवर एवढं आहे की काही ना काही करणारे साठ दिवस होता ते पुढे मागं होत तर अशा मध्ये म्हणजे आपण आपल्या पुढच्या अर्जामध्ये वकिलाला व्यवस्थित वेळच्या वेळ जे कागदपत्र मागितलेत ते देणं हे दोन्ही पक्षकारांनी केलं पाहिजे म्हणजे प्रत्येक घटकावर जबाबदारी वकिलांनी काही जबाबदारी करायची वगैरे त्यामुळे प्रत्येकाचा रोल हा वेगळ्या वेगळा डिफाईन्ड आहे त्यामुळे प्रत्येकाने आपला रोल प्ले केल्यानंतर सर्व लवकरात लवकर मार्गा सांगतोय की साठ दिवसात निकाली काढायचे पण नुसता कायद्या न सांगता वैयक्तिक प्रयत्नांवर ही गोष्ट धन्यवाद सर आपण आलात तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत त्याचबरोबर आमच्या प्रेक्षकांना या पोटकी हो, संदर्भात तुम्ही छानशी माहिती दिली आय होप की हा व्हिडिओ आमच्या प्रेक्षकांना नक्की आवडेल त्याचबरोबर या संदर्भात जर त्यांचे काही प्रश्न असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये विचारतील तर तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी किंवा त्यावरती व्हिडिओ बनवण्यासाठी आमच्यासाठी नक्की अवेलेबल राहा तर मित्रांनो हा होता पोटगी संदर्भातील आणि त्याच्या कायदेशीर प्रक्रियेवरचा व्हिडिओ हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा त्याचबरोबर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद